त्याला पाठीमागच्या वर्षी किती दिलं होतं याला खत दिलं होतं पूर्ण एवढ्या प्लॉटिंग?
10-10 गुण्या म्हणजे म्हणजे पहिल्या नंतर 20 गुण्या.
10-10 गुणे, 10 गुण्या 10 10 प्लस 10 बांधलेलं, 10 गुण्या बांधलेलं का? आणि रासायनिकचं किती वापरलं त्याच्यामध्ये?
ते 40,000 गेलं.
किती एकरसाठी आहे?
7 एकर.
7 एकरसाठी 40,000चं रासायनिक वापरलं होतं. आणि आपलं खत किती वापरलं होतं? 20-20 गोण्या प्रति एकरी वापरलं होतं.
प्रति 140.
140 गोण्या आपलं वापरलं होतं,
हो, आणि लिक्विड वापरलं होते.
लिक्विड वापरलं होतं. आता याला कटिंग करून किती दिवस झाले?
याला कटिंग करून त्याला
महिना झालेला आहे ना. ओके. किती टनेज गेलं आपलं?
380 टन, 300-400 टन गेलेलं आहे टोटल.
380 टन. किती टोटल? 400 टन गेलं.
400, 6 एकरमध्ये.
6 एकरमध्ये 400 टन प्रोव्हाइड झालं तुमचं.
हो,
म्हणजे टोटल 6 एकरमध्ये 400 टन केलं आणि त्याच्यात 20-20 गोणे आपल्या याच वापरल्या. लिक्विड वापरलं होतं याला,
लिक्विड आणि
लिक्विड आणि कांडी वापरलेलं याला. आणि पाठीमागच्या आता हे लागवड होती का खोडवा होता पण तुमचं कसं होतं म्हणजे?
नाही, ते वापरले होते आणि तो तिकडे समोर थोडा होता, थोडा होता तो 1.5 एकर खोडा.
हां, समोरचा तिकडं होता तो खोडवा होता, म्हणजे 1.5 एकर खोडवा होता. म्हणजे सगळं जाऊन सुद्धा तुम्हाला 400 टनाच्या आसपास निघालं.
हो,
म्हणजे उत्पादन तुमचं वाढलं कमी झालं, कसं वाटलं तुम्हाला म्हणजे पाठीमागच्या वर्षापेक्षा?
ऊसाचे उत्पन्न वाढल्यासारखं झालेलं आहे,
ऊसाचं उत्पादन पाठीमागच्या वर्षी वाढलं गेलं तुमचं.
वाढले गेलेले
मग यावर्षी काय वापर आहे का नाही, कसं आहे?
आहे. यावर्षी असं माझा विचार आहे का 400 टनापेक्षा जास्त झाला पाहिजे.
झालं पाहिजे.
हा, म्हणजे जरी म्हणूनसाठी मी काय केलं, ऊसाची पण कटिंग करून घेतली, खोडव्याची कटिंग करून घेतली. तर आता खालून जो येणारा बोर्ड आहे तो डायरेक्ट जमिनीतून आलेला आहे.
ओके,
हा, त्यामुळे जमिनीतून आल्यामुळे ते त्याचे जे आहे ना नवीन लागवड सारखे झालेली ते.
बरोबर. डायरेक्ट खालूनच आलेलं आहे.
हो, डायरेक्ट जमिनीतून आलेले आहे.
ओके, मग याच्यावरती पूर्ण तुम्ही आता पहिले हे मारलं, डायरेक्ट कटर मारलेलं आहे.
हो, कटर मारलेलं आणि कटर मारून याला 15-15 खत सोडलेलं आहे.
कटिंग झाल्यानंतर पूर्ण. ओके, रासायनिक खत पण याला सोडलेलं आहे काही प्रमाणामध्ये.
हो, हा कटिंग
हां
त्याच्या बागा फोडून घेतल्या आणि ते एकाच टायमाला ते काम करतो मशीन.
हां, ओके, दोन्ही पण एकाच वेळी ते काम करतं.
हा, एकाच टायमाला काम.
माझ्या मशीन भेटून जातं इथं.
हो.
हां हां, चांगलं चांगलं. तुमचं नाव आणि गाव सांगा ना.
सीताराम हरिभाऊ हांडे, मुक्काम पोस्ट खोडत, आणि आम्ही प्रॉपर उमरज, हा,
तालुका उमराजमधलं आणि तालुका तुमचा जुन्नर तालुका, पुणे जिल्हा, जिल्हा पुणे.
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
orgicon ॲग्रोटेकचं तुम्ही 20-20 गोण्या एकरी वापरताय आणि 10-10 लिटरचे कॅन तुम्ही तीनदा वापरताय पूर्ण वर्षभरामध्ये.
हो हो हो, वर्षभर मग तीन तीनदा वापर.
हां, आता हे तुमचं किती वर्ष आहे? दुसरं वर्ष आहे का आता हे?
हे दुसरं आणि समोर तिसरं वर्ष आहे.
समोरचं तिसरं वर्ष आहे.
हो, आणि तो बी म्हणजे नवीन लागवड करून सारखाच तो बी वाटतो.
आता दोन्ही तुम्ही वापरताय चांगलं,
तिसऱ्या वर्षी बी ते सेम, काही फरक वाटत नाही, काहीच सेमच वाटतो.
फरक वाटत नाही, सेमच सेमच तुम्हाला जाणवलं तर.
आणि ऊस कटिंग केल्यामुळे काय झालं का, काही काही ठिकाणी जो गॅप पडलेला आहे तो गॅप पडला तर ते कटिंग करताना काही जे ऊसाचे जे हे ते बाजूला पडले. मग ते काय केलं, बाजूचा जो आहे ना ते बेणं काढून त्या मध्ये गॅपमध्ये भरून का काढलं तुम्ही, म्हणजे म्हणजे जागा कुठे काही शिल्लक ठेवल्या नाही.
ओके, छान. अरे वा, छान.
आणि बाहेरून हुंडी आणायची, हुंडीपेक्षा याला इथलेच हुंडी, त्यामुळे ते जीवदान मिळलं चांगलं.
चांगलं चांगल्या पद्धतीने. आणि आता तुम्ही बघू शकता मित्रांनो की पूर्णतः हे क्षेत्रामध्ये पूर्णतः तुम्ही बघता येईल, हा फक्त 1.25 महिना झालेला आहे, कटिंग करून 1.25 महिना झालेला आहे.
हो, 1.25 महिन्याचा आहे.
आणि या पद्धतीमध्ये आत्ता फुटवे निघलेले आहेत, खूप छान फुटवे निघले सर.
फुटवा एकसारखा फुटवा.
शेतकरी मित्रांना काय सांगता ना, orgicon ॲग्रोटेकचं कोंबडी खत वापरल्यानंतर तुम्हाला जाणारे फायदे काय काय जाणवले तुम्हाला?
फायदा एकच जाणवला का त्याची ऊसाची काळोखी येते आणि त्याच्यापासून फुटवाच चांगला होतो, त्याची कांडी लांब पडली जाते, ऊसाची कांडी तिथे लांब पडली जाते, ते अंतर वाढलं जातं आणि त्याचं वजन बी सुद्धा चांगलं मिळतं, त्याचं वजन चांगलं मिळतं.
वजन चांगलं मिळालं तुम्हाला.
आणि मी जे आहे ना, मी कारखान्याला न देता मी रसवंतीला देतो. 11व्या महिन्यात माझे मी ऊस दरवर्षी 11व्या महिन्यात ऊस हे करतो. 12-13 म्हणजे 15-16 महिने कधी ठेवत नाही मी, दरवर्षी 11 महिन्यात काढतो मी.
तुम्ही 11 महिन्यात काढून तुम्हाला 6 एकरमध्ये तुम्हाला 400 टन मिळालंय.
हो, 11 महिन्यात काढून.
अरे बापरे, खूपच छान. आता लोक म्हणतात की कोंबडी खताने आग होते वगैरे, मग असं काय
नाही नाही नाही, तसं का काही नाही,
तसं काय नाही तुम्हाला जाणवलं याच्यामध्ये?
काहीच जाणवलं नाही तसं.
आणि याचं काय कांदी स्वरूपामध्ये असल्यामुळे तुम्हाला त्याचा काय फायदा जाणव चांगला?
कांडी स्वरूपामध्ये असल्यामुळं काय होतं का, त्याची जी कांडी जी आहे, तर आपण ती जास्त वेळ जमिनीत राहिल्यामुळे त्याचं म्हणजे ते जसं त्याला भूक लागेल तसं ते फळं ते ऊस आपला घेत राहत असतो, पाणी देईन त्यावेळी तसं तसं होतं. आणि दाणेदार असेल तर त्याचं लवकर विरघळून जातं ते.
हां,
म्हणून कांडीचं काय होतं का 3-1 महिने 3-4 महिने त्याचा फायदा होतो.
ओके,
हां, आणि आपण परत 6 महिन्यानंतर परत आपण दुसरा डोस देतो, मोठा डोस देतो, तो परत तो आपल्याला 5-6 महिने तो काम देतो.
खूपच छान. म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये तुम्ही अभ्यास पण केला आमच्या खताचा, त्याचे तुमच्या चांगल्या ग्राउंड लेवलला चांगला अभ्यास झाला तोचा.
हो हो, नाही नाही तसं.
<laughs>
आणि संपूर्ण लक्ष आहे माझं याच्यावर.
हा, खूपच छान. तर हे शेतकरी मित्र आहेत आपले उमरज गावामधले, तालुका जुन्नर आणि जिल्हा पुणे.
जुन्नर.
तर हे त्यांचं जवळजवळ 7 ते 8 एकरचं क्षेत्र आहे. पूर्णतः ऊस हे पीक त्यांचं प्राधान्य राहत आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की खोडवा आहे, लागवड आहे, काही दुरी आहे. तर हा तुम्ही पूर्ण प्लॉटिंग पूर्ण शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला दिसेल की एकसारखाच आहे.
ही दुरी आहे, समोर तेरी.
समोरचा हा ही दुरी आहे मित्रांनो, ही दुरी आहे. आणि समोरचा तो पुढचा बघताय तुम्ही प्लॉट, तो तिरीचा प्लॉट आहे. हा जो समोरचा प्लॉट बघताय मित्रांनो, तो तिरीचा प्लॉट आहे. तर एक समानच तुम्हाला दिसते. खूप छान आहे सर रिझल्ट. आणि योग्य पद्धतीने तुम्ही वापर करताय, योग्य पद्धतीने शेती करताय. बारकाईने शेती केली तर तुम्हाला चांगल्याच पद्धतीमध्ये त्याचे आउटपुट पण मिळतील.
हो हो.
धन्यवाद मित्रांनो. तुम्ही दाणेदार लिक्विड आणि लिक्विड कोंबडी खताचा वापर करू शकता आणि ऊसाला चांगल्या पद्धतीने तुम्ही रिझल्ट काढू शकता. धन्यवाद.